तर मित्रांनो, आता त्यांचा धिंगाणा चाललेला आहे.
हा, ए तिकडे नको जाऊ पिऊ.
तर अक्षरशः अक्षरशः पिऊ इकडे, पिऊ इकडे, आणखीन हा गोंधळ चाललेला आहे. तर बघितलं तर दुर्वा आणि हे आले आले, हॅलो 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 बल्या, हॅलो बाय.
ये.
इकडे पॅन्ट वरती घेऊ इकडे.
दुर्वा आणि बल्यांचं खेळणं चाललेलं आहे.
अगं इकडे
अगं
नाही नाही नाही, काय नाही झालं.
इकडे पॅन्ट वरती घेऊ.
सॉरी सॉरी, नाही नाही काय नाही काय.
हळूहळू.
मला पकड ना. ये पॅन्ट वरती घ्या कोणीतरी.
तर
ए पिऊ, पिऊ तुझी पॅन्ट वर घे ग.
ए थांबे.
कसला गोंधळ चाललाय आणि इथे सगळे प्रेक्षक बसलेले आहेत. प्रेक्षक वर्ग इथे थकून बसलेला आहे अक्षर अक्षरशः. कारण वा ए, असं आईला तो भारी हे होता बरं का.
देवा.
हे
शिनू, लायटर आणू का?
तुला नाही, तू खेळ.
लायटर आणू? इकडे लवकर.
क्या हुआ? नहीं, शांत बस. क्या हुआ?
क्या हुआ म्हणते तो?
कुछ नहीं हुआ. ए
हे आहे ना, ही तर काय म्हणते माहिती आहे का? मग ती मला नाही चाहिए,
अरे, ही पण तशीच बोलते.
मला नाही चाहिए, हा मेरे को वो चाहिए, तसंच
मेरे को वो चाहिए बोलते.
अय काय पाहिजे मन बरं?
चालतंय.
मेरे को वो चाहिए.
क्या हुआ बोल दुर्वा, क्या हुआ? Good night.
Good night.
ए पकड ना.
हळू हळू.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
तर मित्रांनो, असा हा गोंधळ एकंदरीत. तर हे पिऊ माऊ तर एकदम डान्स करायला लागलेले. पूजा पूजा का पूजा गाणं लावू एखादं, नाचतात कशी बघूया. थांब ना, नंतर परत गेली तर
रिपोर्ट आहे ना आईचा ते.
आहे की बघू, नंतर बघतो ना मी.
ए मी नाही पडणार.
शिनू, जर सांगा की तिला पडल ती.
तू नाही शिकलो. क्या हुआ? काय म्हणते ग?
कुछ नाही हुआ. ह्याच्यात लागत नाही ना.
ए दुर्वा, पकड ना.
माझं तर फोन खरकटा झालेला असतो दिवसभरात. अयो.
ए कोणाला डान्स येतो बघ. हॅलो मित्रांनो, इथं बेला आणखीन दुर्वा, पिऊ माऊ वगैरे सगळ्यांनी इथे डान्स केलेला आहे. आणि ॲक्च्युली इथं सॉन्ग लावलेलं आहे. तर सुंदरशा गाण्यावरती यांचा डान्स चालू आहे, डान्स प्रॅक्टिस पण चालू आहे. तर तिघांचा बघा किती जोश आहे तिघींचा. तर इथं बघितलं, दुर्वा उड्या मारते, बेला उड्या मारते. ॲक्च्युली तसं आपण कोणतंही जे गाणं आहे ते आपण डायरेक्ट वाजवू शकत नाही, त्याच्यामुळे मी हे गाणं थोडंसं हे केलेलं आहे, त्याचा आवाज बंद करून मी तुम्हाला याच्या याच्याविषयी इन्फॉर्मेशन देत आहे. तर बेला आणि यांनी खूप धमाल केली birthday च्या दिवशी, खूप मजा आली. तर ही सुंदर फॅमिली, त्याच्यासोबत हे जे जे फ्रेंड सर्कल आहे ते खूप छान पद्धतीनं आपल्याला नेहमी आपल्यासोबत असतं. तर बेला बघितलं, बेला किती उड्या मारते. तर बेला आणि बे बेलाचे फ्रेंड्स लोकांनी खूप मजा केली, खूप धमाल केली. तर भेटूया अशाही शानदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बघत राहा, सबस्क्राईब करा.